नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा या शृंखलेमध्ये आत्तापर्यंत मी लोकांना आलेले अनुभव तुम्हाला सांगितले, पण झपाटलेला स्टुडिओ या शृंखलेमध्ये, या कथांमध्ये मी माझे अनुभव सांगणार आहे. आणि या स्टुडिओतले माझे अनुभव मी दोन भागात सांगणार आहे, नाहीतर मग व्हिडिओ कधी कधी खूप मोठा होतो. तर थोडक्यात सांगतो, घडलं असं की काही वर्षांपूर्वी माझ्या एका फिल्मसाठी आम्हाला साऊंड रेकॉर्डिंग करायचं होतं, डबिंग करायचं होतं आणि त्यासाठी आम्ही एक स्टुडिओ निवडला. तो स्टुडिओ म्हणजे कर्वेनगरमधल्या एका फ्लॅटमध्ये तो स्टुडिओ बनवलेला होता. आधी तिथे ते राहत होते आणि तिकडे आता कोणी राहत नाही, तर त्याने त्याचा स्टुडिओ बनवलेला होता. कर्मधर्म संयोगाने, सुदैव अथवा दुर्दैव, मला जागांमधल्या शक्तींचा अंदाज येतो. स्टुडिओमध्ये आत आम्ही गेलो आणि ही दिवसाची गोष्ट आहे. आत गेलो आणि पाऊल ठेवल्या ठेवल्या काहीतरी वेगळं जाणवलं. मी माझ्या भाषेत त्याला सांगितलं की तुझ्या या स्टुडिओमध्ये काहीतरी गमती जमती आहेत. आजूबाजूच्यांना फारसं कळलं नाही, पण मी त्या स्टुडिओच्या मालकाला, जो आमचा साऊंड रेकॉर्डिस्ट होता, त्याला सांगितलं की या स्टुडिओत काहीतरी गंमत जम्मत आहे. तो म्हणाला, तुला कसं काय कळलं? म्हणलं, याच्यावर नंतर बोलू आपण, आधी आपलं काम करूया, मग आपण बोलूया त्याच्यावर. तर त्याला आधी आश्चर्य वाटलं की मला हे कसं समजलं. मगाशी म्हटलं तसं सुदैवाने अथवा दुर्दैवाने मला ते समजतं. असो, तर तो दिवस आमचा तसा सामान्य गेला, विशेष काही घडलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा पुन्हा रेकॉर्डिंगला गेलो तेव्हा दुपारची वेळ होती आणि दुपारच्या वेळेत मी आणि माझा मित्र, जो आम्ही दोघांनीही आम्हाला डबिंग करायचं होतं, त्यामुळे आम्ही बाहेरचं खाणार नव्हतो. आम्ही आमचं जेवण आणलं होतं, पण बाकीचे जे होते कलाकार ते म्हणाले की आम्ही बाहेर खाऊन येतो. आम्ही म्हणालो बरं. त्यांना सांगितलं की आम्ही इकडेच थांबतो स्टुडिओवरती, तुम्ही बाहेरून कुलूप लावा, लॅच लावा आणि जाऊन या, आम्ही तोपर्यंत काही बाहेर जात नाही, आम्ही इथेच थांबतो. आमचं जेवण झालं, थोडा वेळ आम्ही तसेच बसलेलो होतो. साधारण 1-1:30ची वेळ असेल जेवणानंतरची अशी. आणि आतल्या एका खोलीत आम्ही बसलेलो असताना दरवाजाचा लॅच उघडल्याचा जो आवाज असतो तसा आवाज आला आणि अगदी स्पष्ट, फक्त मला असं नाही, माझ्या मित्राला पण आला. म्हणजे या घटनेमध्ये मला एक ज्याला I witness म्हणतो ना, तसा तो एक माणूस आहे माझ्याबरोबर, ज्याला देखील हा अनुभव आला. लॅचचा आवाज झाला आणि मी चक्क माझ्या मित्राला म्हटलं सुद्धा की आले बहुतेक आपले लोक.
लॅचचा आवाज झाल्यानंतर 2-4 सेकंद गेले, कुठलाच बाकीचा आवाज नाही झाला. आणि मला हे निश्चित माहिती होतं की बाकीचे जे आमची मित्रमंडळी आहेत ती एवढी शांत बसणाऱ्यांपैकी नाहीत की लॅच उघडून आतमध्ये आले, शांतपणे बसले, असं होणारच नाही. काही ना काहीतरी गप्पाच मारत ते येणार. 4-5 सेकंद कुठलाच आवाज नाही झाला तेव्हा मात्र मी बाहेर आलो रूमच्या, की लॅच उघडल्याचा तर आवाज आलाय, पण आपल्या मित्रांचा आवाज कसा नाही आला, म्हणून बाहेर आलो. बघतो तर दार बंद होतं, दार उघडलेलं नव्हतं. मला ते थोडं विचित्र वाटलं. याचं कारण असं की लॅच उघडल्याचा आवाज अगदी स्पष्ट जाणवत होता. शेजारची जी अपार्टमेंट होती तिकडे सध्या कोणीही राहत नव्हतं. ते दार पूर्णपणे बंद होतं आणि तिकडे कोणी राहतच नव्हतं. त्यामुळे त्या मजल्यावर दोनच फ्लॅट, फक्त आमचा स्टुडिओ आणि तो शेजारचा, बाकी काही नाही. त्यामुळे दुसरा कुठला आवाज येण्याची शक्यताच नव्हती. दार उघडून मी बाहेर बघितलं तर कोणी खाली जाताना वर येताना वगैरे काही आवाज आला नाही. मी दार पुन्हा लावलं आणि आत आलो. आत आल्यानंतर मित्राला पुन्हा विचारलं की तुलाही आवाज आला ना? तो म्हणाला हो आला. ही घटना दिवसाची आहे. बऱ्याचदा आपल्याला असं होतं की रात्रीच्या वगैरे घटना आपल्याला ऐकायला मिळतात, अनुभव ऐकायला मिळतात. ही दिवसा घडलेली घटना होती. आवाज आला लॅचचा, पण कोणीही आलेलं नव्हतं. 2 मिनिटं आम्हालाही काही कळलं नाही. मी त्यालाही जास्त सांगितलं नाही की मला आत आल्या आल्या काय अनुभव आला होता स्टुडिओमध्ये, पण आम्ही गप्प बसलो, सोडून दिला विषय. आणि थोड्या वेळाने लॅचचा आवाज आला आणि आमची मंडळी आलेली होती. जे मला अपेक्षित होतं की आल्या आल्या ते काही ना काहीतरी बोलतील, काहीतरी आवाज करतील, तुमचे शूज म्हणा, फ्लोटर्स म्हणा, काढण्याचे काहीतरी आवाज येतील, पण ते आले व्यवस्थित आणि मग ते आत आलेले होते. आता ही घटना मी तेव्हा कोणाला सांगितली नाही, कारण की आमचं डबिंगचं काम होतं. ते झाल्यानंतर तो जो मालक होता त्या स्टुडिओचा, जो आमचा साऊंड रेकॉर्डिस्ट सुद्धा होता, त्याला मी ही घटना सांगितली संध्याकाळी सगळे आर्टिस्ट गेल्यानंतर की असं असं दिवसा आमच्याबरोबर घडलं. तो म्हणाला की काल तू मला विचारत होतास की या स्टुडिओमध्ये काहीतरी गमती जमती आहेत. म्हटलं हो, अशाच गमती जमती आहेत. आम्ही इथे पूर्वी राहायचो, इथे राहणं आम्ही बंद केलं याचं कारणच हे होतं की असे विचित्र अनुभव या फ्लॅटमध्ये आम्हाला यायला लागले. शेवटी आम्ही इकडनं दुसरीकडे राहायला गेलो. आणि त्या दिवशी त्याने पूर्वी काढलेला एक फोटो, आता हे मी सांगतोय साधारण 2007 10 किंवा 11च्या दरम्यानचे, जेव्हा की आपल्याकडे फोन इतके प्रगत नव्हते भारतामध्ये, तेव्हा त्याने काढलेला फोटो त्यांनी मला एक दाखवला की बेडरूममध्ये, म्हणजे जिथे आम्ही सुद्धा बसलेलो होतो त्याच बेडरूममध्ये समोरच्या बाजूला वॉर्डरोब आणि तिकडे आरसा. त्याला जाणवलं त्या रात्री की कोणीतरी आपल्या वरती आहे, कोणी कुठलं तरी वजन आपल्यावरती पडतंय. तो पटकन उठला आणि त्यांनी आरशात बघून फ्लॅशचा फोटो काढला. आता फ्लॅश रिफ्लेक्ट होताना कसा दिसतो हे मला माहिती आहे, कारण की मी फोटोग्राफर आहे. पण त्या फ्लॅशच्या याच्यामध्ये एक डार्क अशी एंटिटी त्या फोटोत मला दिसली. आता अर्थात मी त्याची शहानिशा करू शकत नाही, त्याचं काही ज्याला आपण वैज्ञानिक ॲनालिसिस ज्याला म्हणतो, सायंटिफिक ॲनालिसिस, तसं मी करू शकत नाही. त्यामुळे मी कुठल्या निष्कर्षावर पण येऊ शकत नाही. पण हे निश्चित होतं की त्या घरात आम्हाला तो अनुभव आला त्या स्टुडिओमध्ये, आणि त्याला मी एकटाच नाही तर दुसरासुद्धा माझ्याबरोबर होता, त्यालाही हा अनुभव आला. तर हा त्या झपाटलेल्या स्टुडिओचा माझा पहिला अनुभव. या भागात मी इथेच थांबतो. पुढच्या भागात मी आणखीन एक अनुभव सांगेन याच स्टुडिओमधला, कारण की या घटनेनंतर तो स्टुडिओचा मालक आणि माझ्यात थोडं आणखीन बोलणं सुरू झालं त्या अपार्टमेंटबद्दल. मी थोडीशी आणखीन माहितीसुद्धा शोधून काढायचा प्रयत्न केला त्या जागेची. हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला असे अनुभव आलेले आहेत का हेही मला कळवा. तुमचा अनुभव मला ऐकायला आवडतील. आणि तुम्हाला जर अनुभव इथे शेअर करायचे नसतील पण मला शेअर करायचे असतील तरीसुद्धा, तर माझ्या ईमेल IDवरती तुम्ही मला पाठवू शकता. मला हे अनुभव ऐकायला आवडतील. याचं कारण असं आहे की आपण बरेचदा हे अनुभव शेअर करायला बिचकतो, का तर लोकं नावं ठेवतील म्हणून. काळजी करू नका, इथे मी काही थेट भूत होतं, हे होतं, ते होतं असल्या गोष्टी नाही करत आहे. पण काही घटना घडल्या की ज्यांचं उत्तर माझ्याकडे नाही आहे हे मी नक्की सांगू शकतो. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तुमच्या अभिप्रायाची वाट बघतोय. पुन्हा एकदा तुम्हाला जर तुमच्या घटना शेअर करायच्या असतील तर माझ्या ईमेल IDवरती मला संपर्क करू शकता. इथे फोन नंबर देता येणार नाही. Email ID rvb6419@gmail.com. धन्यवाद. पुन्हा एकदा घटना आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला एकदा भेट द्या. फक्त भयकथा नाही, इतर अनेक विषयांवरती मी व्हिडिओज बनवत असतो, त्यामुळे चॅनलला सुद्धा एकदा भेट द्या. आवडलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.